इथे आलोय आपण सह्याद्रि ज्युनियर कॉलेजमध्ये आलोय आणि थोड्या वेळापूर्वी आपल्याला नवनाथ गुंड यांनी फोन केला होता सरांनी की त्यांच्या सायकल स्टँडच्या पाईपमध्ये एक साप आहे आणि इथे तुम्हाला दिसतंय की हा झाडांवरचा साप आहे. याला Bronze Back Snake म्हणतात किंवा रुकी म्हणतात याला. आणि हा झाडांवरचा साप असल्यामुळे अगदी फांद्या वगैरे सगळ्या तशाच असतात, त्याचा रंग तसा आहे. आणि शक्यतो अशा प्रकारचे साप हे जमिनीवरती येत नाही, फार चुकून अशा प्रकारचे साप येतात. याला आपण सुरक्षित घेऊ ताब्यात, नंतर सरळ सोडून देऊ. परंतु हे साप एका जागेवरती जेव्हा बसले तर बराच काळ ते एका ठिकाणी थांबतात आणि काही ठिकाणी या सापाला रंग बदलणारा साप असं म्हणतात, कारण याला जर आपण ताब्यामध्ये घेतलं आणि तो जर चिडला तर त्याच्या खालच्या त्वचेखाली निळा रंग आहे तो आपल्याला दिसतो, म्हणून याला रंग बदलणारा साप असं म्हणतात. पण याला रंग नाही बदलता येत, तर याला Bronze Back Snake किंवा रुकी म्हणतात. याला आपण सुरक्षित घेऊ ताब्यात आणि नंतर निसर्गामध्ये पुन्हा सोडून देऊ. समोर तुम्हाला दिसतंय इथे की शेवटी साप आहे आणि समोर तुम्हाला दिसतंय की त्याचा अंग फुगवल्यानंतर त्याचा मधला निळा रंग तुम्हाला इथे स्पष्टपणे दिसतोय. आणि चिडला की ते असे मानवरती करतात, ती स्टाईल आहे. इथे तुम्हाला दिसतंय निळा रंग आणि हा निळा रंग असा दिसत असल्यामुळे, डिस्प्ले करत असल्यामुळे लोकांना असं वाटतं की हा रंग बदलणारा साप आहे की काय, पण याला रंग नाही बदलता येत. तर हा झाडांवरचा साप आहे आणि झाडांवरचे छोटे उंदीर, सरडे वगैरे लागतात. तर समोर तुम्हाला दिसतंय हा रुकी आहे, याची लांबलचक शेपटी तुम्हाला इथे दिसते.
आणि त्याला हातामध्ये घेतलं आपण की मान वरती करून त्याची चालण्याची पद्धत असते. जेवढं आपण वरती करू तेवढी त्याची मान वरती होत असते. समोर तुम्हाला दिसतंय त्याचे डोळे पाहिले तर बटबटीत डोळे आहेत. समोर तुम्हाला दिसतंय याच्यात. याला त्याच्या रंगामुळे त्याला Bronze Back Snake असं म्हटलं जातं. नेहमीसारखे किट वापरलंय की ज्या किटचा वापर करून सापांना आपण सुरक्षित ताब्यात घेत असतो आणि निसर्गात सोडताना त्यांना सोप्या पद्धतीने सोडता येतं. त्या किटचा वापर करून याला आपण सुरक्षित घेऊ ताब्यात आणि नंतर निसर्गामध्ये पुन्हा सोडू.
सर राहू दे, एक फोटो घेऊ सरांना दाखवायला, म्हणजे ओल बंद करता येतील आम्हाला.
सह्याद्रि ज्युनिअर कॉलेज या कॉलेजमध्ये सायकल स्टॅण्डमध्ये आपल्याला जो रुकी सापडला होता या रुकीला आपण त्याच्या नैसर्गिक अधिवासामध्ये या ठिकाणी सोडवतो.